पांडुरंग परमात्मा बजरंगबली आणि खंडोबारायाच्या या पावन नगरीमध्ये आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचारार्थ आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार जिल्हा परिषदेचे सन्माननीय नेताजी भाऊ खंडागळे आणि पंचायत समितीचे सन्माननीय विजय उमाकांत राठोड यांचे या गावामध्ये आपण सर्वांनी खूप मोठ्या दिलानं स्वागत केलं आणि हेच स्वागत शेवटपर्यंत राहील आणि मतदानाच्या रूपानं आपल्या सर्वांनी यांचा विजय पाहिल ही मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज मला खात्री पटली. बांधवांनो, मी एक शिवसैनिक म्हणून लहानाचा मोठा झालो. हिंदू हृदय सम्राट सन्माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन या खांद्यावरती भगवा झेंडा पेलत असताना मी कधीही तत्वांशी तडजोड केली नाही, शिवसैनिक म्हणून ओळख असू दिली नाही. परंतु ज्यावेळी 6 महिन्यापूर्वी शिवसेनेमध्ये आलेले आणि त्यांच्या डोक्यातून अजूनही काँग्रेसनं गेलेली लोक आमच्या डोळ्यासमोर आले तेव्हा आम्हाला ती गोष्ट प्रकर्षाने जाणवली की मी बोरामणीला शिवसेनेच्या पक्षप्रवेशाच्या वेळी प्रचाराच्या शुभारंभाला या 4 दिवसापूर्वी गेलो होतो. पण मलाही वाटलं खऱ्या अर्थाने शिवसेना आता मोठी होते, शिवसेनेला बळकटी येते आणि खऱ्याच शिवसेनेला चांगले दिवस येत आहेत. परंतु जेव्हा काँग्रेसचे शेले घातलेले लोक या पक्षप्रवेशामध्ये आले आणि काँग्रेसचा प्रचार करायला शिवसेनेचा जिल्हा परिषदेचा उमेदवार धावू लागला, त्यावेळी हाच नानासाहेब शिंदे त्यांना समोर गेला आणि जाब विचारला, कुठल्या कुठल्या नीतीनं तुम्ही शिवसेनेने या काँग्रेसची युती केली? एकनाथभाई शिंदेनी हे सांगितलंय, हिंदू हृदय सम्राटांनी हे सांगितलंय. मी त्यांना विचारलं, बाळासाहेबांच्या विचारांना कधी तडा जाऊ देऊ नका. बाळासाहेबांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी काँग्रेस बरोबर जाण्याची आम्हाला वेळ येईल त्या दिवशी माझं दुकान बंद ठेवेल. आणि आज सांगतायत की नाही, आमचा खालचा उमेदवार मेला म्हणून आम्ही असं करतो. तुम्हाला कोणी अडवलं होतं पक्ष वाढवण्यापासून? आज भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची नैसर्गिक युती आहे जी पिढ्याने पिढ्या काळानं चालत आलेली आहे. आम्ही लहानाचं मोठं होत असताना ज्यांनी राम मंदिराला विरोध केला त्यांना तुम्ही सोबत मांडीला घेऊन बसताना तुम्हाला लाज कशी वाटत नाही? हा मी शिवसेनेचा प्रश्न विचारतो. आणि कुठल्या काँग्रेस बरोबर जाऊन उद्धव साहेब ठाकरेंनी बघितलंय काय परिस्थिती झाली ती, तुम्ही काय साध्य करणार आहात नव्याने? तुमच्या माहितीसाठी सांगतो बांधवांनो की त्यांचं स्वतःचं कातडं वाचवण्यासाठी म्हणून केलेली अभद्र युती आहे. बाकी याच्या पलीकडे याच्यामध्ये काही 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 तथ्य नाही आहे. आणि म्हणून हिंदुत्वाचे विचार, देव देश धर्माचा विचार, सामाजिक विचार आणि विकासाचा विचार म्हणून मग भाजपाच का वाईट आहे? आणि म्हणून आम्ही आज भारतीय जनता पार्टी सोबत खंबीरपणाने उभा आहे. भारतीय जनता पार्टीची आणि शिवसेनेची युती काळाने काळ टिकणार आहे, पुढे बी होणार आहे, मागे होती ही यांची युती टिकणार नाही. यांची युती फक्त 4 दिवसासाठी राहणार आहे आणि मतं घेतल्यानंतर ही सगळं जिकडे तिकडे ह्यांच्या ह्यांच्यातच वाद लागणार आहे.
आणि म्हणून आपण संभ्रमित राहू नका आणि क्रॉस वोटिंगच्या नादाला लागू नका. दोन्ही पॅनल टू पॅनल भारतीय जनता पार्टीला कमळाचं बटन भरघोस विजयी मतानं विजयी करा आणि विकासाला साथ द्या. पक्ष थोडा वेळ बाजूला ठेवा. विकास सध्या कोण करताय? सचिन दादा कल्याण शेट्टीकडे कोणीही जावा, मला वाटतं रिकाम्या हाताने येणारा माणूस मी आजपर्यंत बघितला नाही. आणि म्हणून दादांच्या शब्दाखातर, आपल्या हिंदुत्वाच्या शब्दाखातर हे गाव मराठा बहुल आहे. आज राजन जाधव तिथे प्रचाराला मी बघितलो. अरे ज्या सिद्धाराम म्हेत्रेनं आमच्यावर अट्रॉसिटी सारखे खोटे गुन्हे दाखल करून आम्हाला गावाला देशोधडीला लावलं, कोट्यावधींचं आमचं गावचं नुकसान झालं. आज सुद्धा आम्ही कोर्टाच्या पायऱ्या झिजवतो, ते कुणामुळं? आज मी जाब विचारतो आणि त्यांनाच तुम्ही सोबत घेऊन फिरताय आणि आम्हाला विचारताय. तर बांधवांनो, संभ्रमित राहू नका किंवा क्रॉस वोटिंगच्या नादी लागू नका. पूर्णपणे सहमतीनं, बहुमतानं भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहून आपण आपल्या भागाचा विकासाचा सार्थ करून घेऊया, ही नम्र विनंती करतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.